नमस्कार, आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, हा वसुबारस आहे, तर आम्ही चाललो आहे वस वसुबारस आम्ही चाललो आहे खाली एक गाई आणि वासराची पूजा करायला.
शुभेच्छा. वसुबारस वसुबारस
त्या गावामध्ये गाई आणि वासरं म्हणजे गुरंच कमी झालेले आहेत. तर खाली जे आम्ही जे दूध दूध आणतो त्यांचं त्या गाईची आणि थोडं वासरू आहे, त्याची पूजा करायला चाललो आहे. दा तुम्हाला दाखवतो. एक आपला जेव्हा हिंदू सण आहे तर आहे तर आपण पूजा करू शकतो. नाहीतर मुंबईला कसं म- मूर्तीची पूजा चालते गाईच्या. चला तर दाख बघूया. काळोख झाला थोडा, तर निघतो आम्ही.
ना.
चला आता आम्ही निघालेलो आहोत. ते
ए बाबू विक्रांत, तांब्या घे कोणीतरी.
घेतो. ए विक्रांत, चल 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 चल.
बॅटरा ठेव. ये बापा
रमेश काका, रमेश पांचाळ, हां, त्यांच्या गा गोट्यात आलेलो आहेत त्यांच्या गाईच्या. आम्ही आता इथे दूध पण त्यांच्याकडे घेतो. हे बघा, हा,
तुम्हाला ओळखायला लागले असेल ना येऊन येऊन.
ही गाय आहे. तिचं नाव काय? तिचं नाव काय?
गुड्डी.
गुड्डी नाव आहे गाईचं.
चप्पल काढ, बाहेर काढ चप्पल.
ती ती तिची पाडी पहिली आणि हा पाडा इकडे आहे.
त्याचा पाडतो आहे ना?
पाडा आहे ना,
हां हां
हम्म.
पाड्याची पूजा करायची.
थांबा दाखव, थांब, दरवाजा बंद करूया, मग जागा होईल.
हां, घे तू घे घे. हम्म, हम्म.
चल पुढे चल.
नाही ये, चला.
गप
परत हळद कुंकू घालायला लागेल.
हम्म.
गप, काय नाही करताय.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. काय नका ते पाणी पाणी.
हा ठीक आहे, चल चल, दे इकडे दे.
हम्म.
हां,
परत हळद कुंकू लावायला लागेल.
गुड.
इकडे
हम्म.
मच्छर आहे ना,
हम्म.
हां
त्याच्यामुळे गडबड.
न्या.
ये बाहेर ये. इकडे
हम्म.
थांब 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 थांब. ते एकदा भरून घेऊ.
ना
हा, हे घे, हे
गुळ
खाया घे.
घे.
गुळ पोळी आहे खाईल ना.
काय
हा
या तू पण ये. या असं.
हा, त्याच्यात तांबे घे, तांबे घे, हे घे.
थांब थांब थांब.
होता होता
हम्म. हा बस झालं, शास्त्र झालं.
बस झालं एक पाहिजे.
चल ये इकडे, ये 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 ये, धर धर.
खाऊ या.
चल ये.
बाबू ए
याचं नाव गण्या आहे आणि हे आमचे बुवा पण आहेत, बाळकृष्ण पांचाळ. त्यांचे आम्ही व्हिडिओ टाकतो. भजनी बुवा येते.
गप गप.
वसुबारस गाईची आणि
निरंजन लावू दा
हा
हे घे.
हो का हाय
खातोय काय गॅरंटी नाही. त्याचा मूड नसतो खायचा.
बाई नको
हा घे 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 का नाही घे
तो नाही अजून त्याला सवय नाही.
सवय नाही झाली मला
या गणे.
घे गाई आहे.
जाऊ दे.
गोड लागले खायला.
गोड आहे गोड आहे.
हा
नको नको जबरदस्ती नको.
नाही बरं, नको राहू दे, बस नको
त्याला खाऊ द्या.
ये तुला
दे सोनू.
गाईला खा.
ठीक आहे.
हम्म.
तांदूळ घाल आणि अ,
गप.
खा.
ओम श्री सुरभे नमः, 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 ओम श्री सुरभे नमः.
हो. हम्म. त्याला हे दिलं आहे काय? आपण कुठे गेला गण्या?
गणे गणे.
द्या.
लाईट असती तर चांगली एवढी.
बाय.
तांदूळ घाल, पाया पड, ओवाळणी कर.
हळू हळू हळू.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही.
चालेल चालेल ना.
खाल.
हा.
हा.
ये.
चला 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 चला.
नाही तो घाबरणार.
<laughs> हम्म, चला.
<laughs> नमो करा नमो करा.
हे पण तिथे पण तिथे ठेव इथे.
हे घे. पण बाहेर बाहेर ठेवा, इथे नको, आतमध्ये ठेवा.
इथे ठेव, इथे. बाहेर ठेवते.
नको, वाऱ्यानं जाईल ती. इथे ठेव पेट.
ते ते आतम
इथे ठेव, इथे काय गवत बिवत नाही.
हा इथे काय नाही, हा काय होत नाही त्याला.
आतमध्ये नको.
इथे ठेव, इथे ठेव.
हा, इथे ठेवूया. दिवा.
हम्म, चला या.
चला, पूजा झालेली आहे. हा वसुबारसची आम्ही पूजा केलेली आहे.
निखारा पडायचं.
आणि आणि चेहरा काय नाही रे, अरे एकदम काळू झालाय.
माझा चेहरा येतच नाही. हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, आपण अं, गायींची पूजा करतो. गाई कुठच्या गायी या, तर आपल्या भारतीय गायी, जर्सी गायी नाहीत. हा आपण अं, ज्या जर्सी गायी आहेत, हा जर्सी म्हणून म्हणतो, त्या खऱ्या गायी नाहीत, ते वेगळा प्राणी आहे. हा, त्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर सुभाष पाळेकर हे जे शेतकरी आहेत त्यांचं पूर्ण प्रवचन आहे, म्हणजे पूर्ण त्यांची माहि अभ्यास त्यांचा, तर तो तुम्ही यूट्यूबला सर्च केला सुभाष पाळेकर, तुम्हाला सगळ्या गोष्ट कळेल की जर्सी ही एक गाय नाही, तर खरी गाय आपली जी गावठी गाय ती जी आता आपण केली आहे ती.
हा.
हां, आणि आपल्या सर्वात शो खंत अशी आहे की ह्या ही जात नष्ट होत चाललेली आहे, क्वचित राहिलेली आहे.
हम्म. होय.
कालांतराने मी बोलतो वीस वर्षांनी भारतीय गाय कदाचित नसेल पण, हं? तरी पण असू दे. अं, गा- आणि जास्तीत जास्त आपल्या भारतीय गायी पाळण्याचा प्रयत्न करा, त्याने संवर्धन करण्याचा प्रयत्न करा, हाच मेसेज आहे. आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. चला.